कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघात संसारोपयोगी भांडी संचाचे वाटप आज जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आपल्यासोबत आता जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील साहेब आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, पाटील साहेब, काय सांगाल, आज किती लोकांना आपण भांडी संच वाटप केले आणि आपल्या कार्यक्रमाचं नियोजन कसं?
कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख सर्वच कार्यकर्त्यांनी बांधकाम कामगारचं रजिस्ट्रेशन करून त्यांचं थंबिंग करून रजिस्ट्रेशन करून त्यांचं थंबिंग करून त्यांना आज खऱ्या अर्थानं आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री मुश्रीफ साहेब, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वच प्रमुख मंडळींनी गावागावातून सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य, सर्व कार्यकर्ते प्रमुख या मंडळींनी रात्रीचा दिवस करून प्रत्येक कुटुंबाला कसं आपल्याला भांड्याचा संच देता येईल अशा पद्धतीची योजना, अतिशय राज्याची योजना, मुश्रीफ साहेबांनी आणलेली ही योजना प्रभावीपणे राबवण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. याचपूर्वी बांधकाम कामगारांचं साधारण रजिस्ट्रेशन या मतदारसंघातून तीन हजार लोकांचं झालेलं आहे. त्याचबरोबर तीन हजार लोकांना यापूर्वी संच जो सुरक्षा संच जो असतो तो सुरक्षा संच कामगाराच्या कधी अपघात होऊ नये याच्याकरता संच वाटपाचं काम सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून त्या मतदारसंघामध्ये प्रभावीपणे आपण राबवण्यामध्ये सर्वांनी कार्यकर्त्यांच्या रूपानं हे यशस्वी झालेलो आहोत. त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं जवळपास यापूर्वी बांधकाम कामगारांना तेराशे लोकांना आम्ही भांडी वाटप यापूर्वी केलेलं आहे आणि आता पुन्हा आज आम्ही पंधराशे लोकांना भांडी वाटप करतोय. साधारण जवळपास तीन हजार लोकांना हे कार्यकर्त्यांना ताकद, शक्ती, बळ देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. आणि म्हणून आज लाडकी बहीण योजना जी आहे ती लाडकी बहीण योजना सगळ्या घराघरात ज्या बहिणी आहेत आपल्या, त्या आई आहेत, त्यांना मिळणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांची सुद्धा व्यवस्था करण्यामध्ये मुश्रीफ साहेब यशस्वी झालेले आहेत. त्याचबरोबर निराधार लोकांचा पेन्शनचा प्रश्न असेल, त्यांनाही पेन्शन मिळवून देण्यामध्ये अनेक कॅम्प मुश्रीफ साहेबांनी गावागावामध्ये लावलेले आहेत आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून हजारो लोकांना, निराधार लोकांना पेन्शन देण्याचं काम खऱ्या अर्थानं होतंय. त्याचबरोबर हॉस्पिटलची योजना असतील, या सगळ्या योजना राबवण्यामध्ये यशस्वी झालेल्या आहेत. त्याचबरोबर निश्चित आम्हाला सांगतो की एवढंच नाही, आज मुद्दाम गिजवण्यामध्ये आमचा भांडीचा वाटप मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून चालू असताना छोटा मोठा अनेक काहीतरी दाखले देण्याचा कॅम्प वगैरे आयोजित केलंय विरोधकांनी. तर मला एवढंच सांगायचं आहे की दाखले आज देऊन काय फायदा नाही, ह्याच्यासाठी रात्रीचा दिवस करायला लागतो. हे गेली सहा महिने काम चालू आहे, हे सहा महिन्यापासूनच काम चालू आहे. त्यामुळं आज आम्ही सगळ्यांना भांडी वाटप झाले आणि आता दाखले देऊन करणार काय आहे. त्यामुळं आज खऱ्या अर्थानं इकडं हजारो लोक इकडं आमच्या मंडपामध्ये दिसत आहेत आणि पलीकडं शंभर माणसं दिसत नाहीत. हीच खऱ्या का कामाची पोचपावती आहे. आणि उद्याचा विधानसभेला सुद्धा ही जनता कदापि मुश्रीफ साहेबाला विसरणार नाही.
मुश्रीफ साहेबांच्याच ठाम पाठीशी ही जनता राहील याचा विश्वास आहे आमच्या सर्व सर्व कार्यकर्त्यांना. आणि म्हणून मी सांगतो की भविष्यामध्ये हे लोक ज्या महिला महिला भगिनी आहेत त्या सगळ्या मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी ठाम राहतील, विसरणार नाहीत. ही सगळी मंडळी आपल्या मतदारसंघातली ताकदीनं उच्चांकी मतदान देऊन पुन्हा मुश्रीफ साहेबाला गुलाल लावतील एवढा आमचा ठाम विश्वास आहे कार्यकर्त्यांचा.
पाटील साहेब, माझा आपल्याला अजून एक प्रश्न आहे की येत्या निवडणुकीत मुश्रीफ साहेबांना आपण किती कितीचं लीड देऊ शकतो?
आता आमच्या मतदारसंघातनं परवाच्या लोकसभेमध्ये सुद्धा एवढी थोडीशी वातावरण गढूळ असताना सुद्धा ह्या मतदारसंघानं साधारण दोन हजारचं लीड देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलेलं आहे. म्हणजे लोकसभेच्या एवढ्या सगळ्या प्रसंगातनं सुद्धा माझ्या गावानं म्हणजे एका माझ्या गावानं सहा सहाशे तेवीस मताचं लीड दिलेलं आहे. त्याचबरोबर करंबळीनं साडेतीनशेचं लीड दिलेलं आहे. म्हणजे असं प्रत्येक गावागावामध्ये लीड आहे. म्हणजे चौदा गावांमध्ये लीडच खऱ्या अर्थानं राहिलेलं आहे. एका दुसरं गाव जर अपवाद सोडलं तर सगळ्या गावामधनं लीड मिळालं. याचीच पोचपावती खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी केलेल्या कामाचीच ती पोचपावती आहे. तर मुश्रीफ साहेब उमेदवार असताना हे लीड मिळालं. ज्यावेळी आता विधानसभेला मुश्रीफ साहेब उमेदवार असतील त्यावेळी निश्चितपणे ती मताचं जे पेटी असेल किंवा मताचं जे मशीन असेल ते मशीन बटन दाबून लोक भरभरून मतं देतील. ज्यावेळी मत मताची मोजणी सुरू होईल त्यावेळी उच्चांकी मतं साधारण दहा पंधरा हजारचं लीड ह्या मतदारसंघातनं मुश्रीफ साहेबाला मिळेल, यात कोणतीही शंका असण्याचं कारण नाही.
तर आता आपल्यासोबत एक कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील हे बोलत होते. विरोधकांनी कितीही कांगावा केला, कितीही कॅम्प लावले तरी हसन मुश्रीफ साहेबांची हसन हसन मुश्रीफ साहेबांचं मताधिक्य कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. आज जर भर पावसात आपण बघितलं तर हा पूर्ण पेंडॉल भरलेला आहे. पंधराशे लोकांना आज संसारोपयोगी भांडी संचाचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत हसन मुश्रीफ साहेबांना विक्रमी मताधिक्य घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तसेच आम्ही कड कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून देखील मुश्रीफ साहेबांना विक्रमी मताधिक्य देऊ अशी ग्वाही जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी दिलेली आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.